राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू असून अनेक ठिकाणी या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होताना दिसत असून सलग सुरू असलेल्या पावसामुळे शेतकरी असो किंवा चाकरमाने असो यांना मोठी कसरत करावी लागत आहे. ज्यात अनेक भागातील नद्यांना देखील पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून अजून काही दिवस हा पाऊस सुरू राहणार असल्याचा हवामान खात्याकडून सांगण्यात येत आहे. मुंबईत देखील सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू असून अनेक ठिकाणी रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. तसेच मुंबईची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या लोकलच्या ट्रॅकवरही पाणी साचलेलं दिसून येतं. मस्जिद बंदर ते CST दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वे ट्रॅकवरती पाणी साचल्याने लोकलचा वेग कमी झालेला आहे. मुंबईत अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून त्यामुळे मुंबईकरांचे जनजीवन सुद्धा विस्कळीत झालेलं दिसून येत आहे. Rohini Patil, thebestthink team, Mumbai.
बघा, एखाद्याच्या हात नीट लागू नका मोबाईल.
मस्जिद आहे ना?
त्याला दाढी मस्त मजाच राहिला ना.
तिकडून गेले बरं झालं.
हम्म.
कुठं पहिला पाऊस तर आहे आणि मग एवढं लगेच भरतोय.
हं?
टीव्हीला दाखवत होते काय ती मॅडम बोलते.
दाखवतात ना? हा, मग काय दाखवायची गरज नाही आपण.
आपण दाखवायची जरूरत नाही, टीव्हीला माहिती पडलं लगेच. हा, अहो टीव्हीला माहिती पण पडलं.
हो.
सिमेंटच्या बोऱ्या पण तशाच.
हा.
हे काय बघा.
हा? दाखवणार नाही. ही बघा घाण बघा किती आहे. तुझ्या आईला हे बघ आणि म्हणतात कचरा साफ केलाय.
हे पाणी कसं चांगलं आहे, हे सगळं अटकलं असेल पाणी आतमध्ये.
हा.
हा सगळं तर अडकल तर काय होईल यार.
हा बघ. हम्म?
अहो सगळ्या सोसायटी बिसायटीचं पाणी सगळं इकडे रेल्वेकडेच येतो.
हं?
आपण तो कचरा बघा ना रेल्वेचा, तो गोण्या बिण्या असंच टाकलाय.
हो, गोण्या बिण्या सगळं.
पावसाळ्याच्या आधी त्यांचं काहीच काम नाही.
काय त्या पंपाचं पाणी टाकतील कुठे अजून?
झाला काका.
काका, आपल्या ग्रुपला टाकून द्या.
तुम्हाला पाठवतो.
हा, आपल्या ग्रुपमध्ये आहेत ना तुम्ही?
ट्रेनचं बोल गेलं कुठं साईडला रिटर्न झालं.
मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.